आपण पाहतोय सध्या Maharashtra Satta live. त्या महाराष्ट्र सत्ताच्या माध्यमातून आपण दाखतोय सध्या आपण आहेत मुरुडमध्ये. मुरुड शहराची ग्रामपंचायत आहे आणि मुरुड शहराची मोठी बाजारपेठ आहे. मुरुड बा मुरुड ही बाजारपेठ ही मोठी बाजारपेठ आहे आणि इथं आपण बघतोय सध्या मुरुड शहर मोठ्या मोठ्या प्रमाणात ह्याला पंचक्रोशीतले लोक येतात आणि इथं बाजार करतात. त्या बाजारात इथं आपण सध्या जाणून घेणार आहेत की इथं हवा कोणाची आहे आणि हवा जाणून घेण्यासाठीच आपण बघतो की इथला त्यांना आमदार कोण हवा आहे आणि आपण ती थेट जाणून घेणार आहेत. काही आपल्या सोबत इथं अं, व्यापारी आहेत, व्यापारीशी आपण जाणून घेणार आहेत. आता काय थोडस काय सांगाल सध्या की इथं कुणाची हवा आहे?
काय नाही बघा, आमचं लक्ष नाही, आम्हाला आमचं लक्षच नाही सध्या ह्या दिवाळीमुळं.
अं, काय सांगाल, विकास झालाय का मुरुड शहराचा? कोण आमदार हो वाटते तुम्हाला?
मुरुड शहराचा विकास झाला नाही.
मग आमदार कोण हो वाटते तुम्हाला?
रमेश आप्पा कराड.
मग रमेश आप्पा कराडच का? धीरज देशमुखांनी विकास केला असं इथले जनता सांगते, पण तुम्ही तर म्हणता केला नाही.
कुठं विकास झाला?
त्यांनी अं, इथं सांगितलं गेलं की इथले बस स्टँड त्यांनीच बांधलं, बाकीचे काय रस्ते वगैरे त्यांनी केले असं त्यांनी म्हणतात.
कुठं विकास झालाय?
काय सांगा?
धीरज भैयाने इथला कुठलाही विकास केलेला नाही.
अं, आपण असंच काय आणखीन जाणून घेणार आहेत मत यांच्यासोबतच. कसं काय अं, सध्या आमदार कोण व्हावं वाटते तुम्हाला?
काय सर, आपल्याला तेवढं हे नाही की हो.
हे म- तुम्ही शेतकरीच आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न सरकारनं मिटवलेत का?
शेतकरी माणूस आपण.
आणखीन कोण व्हावं वाटतंय तुम्हाला? किंवा युवा पोराच्या हाताला रोजगार आहे का? काय सांगाल, कोण मग को- कुणा कुणाची हवा आहे सध्या मुरुडमध्ये? कोणाची हवा आहे?
मुरुडमध्ये बहुतेक आता का कराड साहेबाची हवा आहे.
मग धीरज देशमुख का नको?
आता काय माहिती, आता काय काम निमित्त असे चर्चा आहे केलेली आहे म्हणायला लागलो आम्ही असं.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय?
करतील की आता.
हं? तुम्हाला तुम्हाला कोण वाटतंय?
हम्म
तुम्हाला कोण वाटतंय?
आम्हाला होय कराड साहेब हो वाटते.
किंवा आणखीन आपल्या सोबत काय आहेत आ, व्यापारी, आपण त्यांच्याकडून बी जाणून घेऊया कोणाची हवा आहे मुरुडमध्ये आणि कोण आमदार हो वाटतं तुम्हाला?
हवा आई काँग्रेसची आहे आणि धीरज भैया देशमुख आमदार होय वाटतात.
इथं तर सध्या आपण बघितलं तर ग्रामपंचायतच इथं बीजेपीची आहे, ग्रामपंचायतच बीजेपीची आहे इथं, आणि तुम्ही तर म्हणता काँग्रेसचे धीरज देशमुखच राहे.
नाही नाही, धीरज देशमुख गाव आई काँग्रेसच आहे ना. हा, जरी सत्ता आता आली असली तरी ते पर आई काँग्रेसचीच सत्ता येणार.
असेच आणखीन आपल्या सोबत आहेत काय, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्हाला कोण हवं वाटते?
काँग्रेस.
काँग्रेसच का, बीजेपी का नाही?
बीजेपी का? मला सांग, काय केलं बीजेपीनं मला सांगा.
आता इथंच अं, बघितलं तर ग्रामपंचायतच बीजेपीची आहे, तर मग तुम्ही तर म्हणतात की धीरज भैया.
मी मग काय म्हणतो की बाबा बीजेपी वाल्यांनी केलंच काय? जाती जातीमध्ये भांडणं लावणे, सोयाबीनला भाव न देणे, काय केलं काय बीजेपीने? कमीत कमी काँग्रेस होता तेव्हा गॅस तरी सस्ती होती, गोरगरिबाचे कामं होत होते, काही ना काही गोरगरिबाच्या अडचणी दूर दूर करीत होती ना काँग्रेस पार्टी. तसं बीजेपी वाल्यांनी केले तरी काय मला सांगा ना. जात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणे, कुठेही काय झालं तरी जातीवाचक शिवीगाळ करणे, हीच धोरण आहे बीजेपी वाल्याचं. त्यांचे कार्यकर्ते असू द्या या नेते मंडळी असू द्या, कुणी बी असू द्या, काँग्रेसवाल्यांनी तसं कुठं काय केलं दाखवा मला तुम्ही. कुठं दंगे घडले काँग्रेसच्या काळात, कुठं काय मस्जिदचे भोंगे उतरले, कुठं काय केलं सांगा ना.
असेच आणखीन आपल्यासोबत काय आहेत, आपण ताईशी बी विचारू आपण. ताई, अं, सध्या आपण मुरुडमध्ये आहेत, मुरुडची बाजारपेठ ही मोठी आहे. सध्या आपण बघतोय की अं, कोण आमदार हो वाटते तुम्हाला, रमेश आप्पा कराड का धीरज देशमुख?
आता काय सांगावं कुणाला, आता कोणचंच कोण कोणी बी आलं तर ते आम- आम्हाला काय ते फरक पडणार आहे का? आमचं आम्हाला करून तर खाणारच, काय खाणार आहोत?
सर काय काय सांगाल सर की सध्या म्हणजे
झालेलं सांगायचं का आता म्हणजे न झालेलं सांगायचं विकास?
दोन्ही सांगा, विकास बी सांगा आणि न झालेला विकास सुद्धा सांगा.
धीर धीरज विलासराव देशमुख.
या मुरुड शहरामध्ये, मु- हा मुरुड ग्रामीणमध्ये म्हणजे अं, लातूर ग्रामीणमध्येच अं, धीरज देशमुख आहे.
हा, मुरुड ग्रामीण. हा, धीरज.
पण सध्या आपण बघितलं तर मुरुडची ग्रामपंचायतच बीजेपीची आहे, तर तुम्ही तर म्हणतात अं, धीरज.
नाही ना, इथं पहिल्यापासून देशमुख परिवाराचाच वर्चस्व आहे इथं.
तुम्ही काय सांगा?
धीरज देशमुख.
धीरज देशमुख. काही काय दिवस सगळा धीरज देशमुख.
सगळं धीरज देशमुख आहे
सगळं कोणतं दिसते त्या बस स्टँड मुरुडचं धीरज देशमुख बांधलेलं आहे.
थोडक्यात आहे बीजेपी.
सगळे रस्त्याची कामं, अंगणवाडी धीरज बाईने केलं. तर मुरुडमध्ये बस स्टँड जे सगळ्याला गरजवंत होता असं एक ठिकाण बस स्टँड, आता हे सगळे कंप्लीट झाले. लोकांची जी इच्छा होती सगळ्याची मुरुड करायची ती कंप्लीट झाले. त्यानंतर इथले जे अंगणवाड्या, त्याच्यानंतर पुन्हा कुठले कंपाऊंड खोललेले, कुठले बांधकाम, ती जी आहे अंगणवाड्या सक्त लेकरासाठी जी लागणार बैठक होती व्यवस्था ती अंगणवाडी ती सुद्धा त्यांनीच केली आहे. आणि हे जेवढे जे मार्केट बसले ते विलासराव देशमुख साहेबांनी बसलेले आहे मुरुडमध्ये. ग्रामपंचायत, राजलक्ष्मी कलेक्शन जेवढं इथं मुरुडमध्ये दिसतंय ते आतापासून विलासराव देशमुख केले. त्यानंतर आता धीरजभाई देशमुख ही पुढील वाटचाल करीत आहे.
मनसेच्या नागरगोजे का तुम्हाला नाही?
मनसेचे नागर म्हणजे इथं आतापासून आलेले नाही, नाही त्यांनी
त्यांनी बरेच काय मुरुडमध्ये रस्ता रोको केला बरेच.
आणि मग आंदोलन केले इथं मुरुडमध्ये, महाराज चौकात, छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन केले त्यांनी.
आणखीन आपण जाणून घेऊया सोबत आहे. काय सांगाल तुम्ही सध्या म्हणजे मुरुडमध्ये हवा कोणाची आहे, कोण कोण
धीरज विलासराव देशमुख साहेबाची हवा आहे म्हणून.
धीरज देशमुख साहेबच का, रमेश आप्पा कराड, नागरगोजे का?
नाही, विकासाची परंपरा बा- म्हणजे कंटिन्यू चालू आहे ना त्यांची. आज क्रीडा संकुल असेल, बस स्टँड असेल, बाय मुरुडचा बायपास असेल, असे मोठे मोठे कामं केलेत ना देशमुख साहेबांनी.
तुम्ही काय सांगाल?
धीरज विलासराव देशमुख.
युवासाठी काय काम?
युवासाठी काय आता यांचे अं, रोजगाराची संधी झाल्या, एम I D C आणल्या, कारखाने आहेत, इथं लोकाला रोजगार मिळते.
Murud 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 M I D C साठी काय
मागणी करायची आता.
मागणी इथं पहिली विलासराव साहेबांनी विलास औद्योगिक वसाहत दिलेली आहे इथं, म्हणजे छोटी एम I D C लघु उद्योगासाठी, आणि एम I D सीची मागणी केलेली आहे.
असंच आपल्या सोबत आणखीन काय आहेत युवक, आपण त्यांच्याशी अं, बुजुर्ग आहेत त्यांच्यासोबत जाणून घेऊ. काय कोण कोणाची हवा आहे मुरुडमध्ये आणि कोण निवडून येईल वाटतंय तुम्हाला?
कंबळ.
असंच आणखीन आपल्यासोबत आहे तर काय सांगाल अं, की मुरुडमध्ये कोण निवडून येईल वाटतंय? कोणी विकास केला असे
धीरज देशमुख. देशमुख साहेबाशिवाय दुसरं कोण नाही.
आपल्यासोबत असेच युवा सुद्धा आहेत, युवाला आपण विचारू म्हणजे मुरुडमध्ये हवा कोणाची आहे आणि कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
आता सध्या तर पाहिलं कारण अं, विकासाच्या बाबतीत धीरज देशमुख समजा चांगली कामं आणि सोयीस्कर म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात गरीब गरजू विद्यार्थ्याला चांगली सोय, झेडपी शाळा पारुनगर येथे दहावी पस्तूर शिक्षित करून दिली आहे आणि तिथं सर्व गोष्टी म्हणजे पाणी असेल किंवा रस्ते असतील, प्रत्येक कामात त्यांचं योगदान आहे. धीरज भैया देशमुख शंभर टक्के.
असंच आपण आणखी नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट पाहणार आहे, ते हेच पाहण्यासाठी आपण सध्या बघतोय आणि इथंच थांबतोय. महाराष्ट्र.